हाय गाईज, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली एक नवीन युजफुल व्हिडिओ. जर तुमच्याकडे प्लास्टिकच्या बॉटल पडलेल्या असेल, कोल्ड्रिंकच्या जर बॉटल पडलेल्या असतील तर त्याचा आपण रियूज करणार आहोत. तो कसा करायचा त्याचा हा व्हिडिओ आहे. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. प्लास्टिकची जी बॉटल आहे कोल्ड्रिंक्सची, तिला आपण मार्किंग करून घेणार आहोत व्यवस्थितपणे आणि कट करायची आहे आपल्याला एक व्यवस्थित अशी. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण एक मार्किंग करून घेतलेली आहे, त्याचा सेंटर पॉईंट काढून घेतला आहे आणि कटरच्या साहाय्याने व्यवस्थितपणे कट करतोय. एकदम जपून कट करायची की जेणेकरून आपल्या हाताला कुठे कट लागणार नाही, आपल्या हाताला इजा होणार नाही, याची काळजी घेऊन व्यवस्थितपणे हळूवार कट करून घेणार आहोत आपण सर्वात पहिल्यांदा. त्यानंतर त्याचे तीन भाग केले आहेत. आता त्याला आपल्याला व्यवस्थितपणे डिझाईन द्यायची, डिझाईनमध्ये तयार करायचा आहे, एक छान असा लुक द्यायचा आहे त्याला की बघताना एकदम अट्रॅक्टिव्ह दिसेल असं. त्याला एक सर्कल करून घेतलं त्याच्या बॅक साईडला बॉटलच्या आणि त्याच्यावरती एक होल मग करणार आहोत आपण. आणि त्यातनं बघा तुम्ही किती छान पद्धतीने करता येते. एकदम हळूवारपणे करायचं आहे, कोणताही गॅजेट्स यूज करताना एकदम हळूवारपणे यूज करायचं आहे की जेणेकरून आपल्याला कोणत्याही प्रकारचं नुकसान होणार नाही. आता हे जे बॉटलचा जो मागचा जो भाग आहे तो झाकणाच्या मापाचा आपण तो कट करून घेतलेला आहे, हळूवारपणे कट करून घेणार आहोत. आणि तिथे आपल्याला हे जे बॉटल आहे बॉटलच्या वरतून व्यवस्थित आतमध्ये टाकून झाकण आपण बंद करणार आहोत, व्यवस्थितपणे बंद करणार आहोत, जेणेकरून वरतून जे काही आपण पाणी भरणार आहोत तर ते लीक होणार नाही. अशा पद्धतीने एकदम छान असा स्टँड तयार होतोय आपल्या बॉटलला. आणि एक व्यवस्थित एक थोडंसं डिस्टन्स ठेवून एक होल केला आहे आपण. त्याचा वापर कशासाठी होतो ते मी तुम्हाला नक्की पुढे सांगेल. आपल्याकडे जो बुके येतो, फुलांचा जो बुके असतो त्याच्यामध्ये जो स्पंज वापरला जातो तो स्पंज आपण इथे घेतलेला आहे आणि त्या स्पंजच्या बॉटलच्या साहाय्यानेच तो स्पंज आपण कट करून घेतला आहे व्यवस्थित पर्टिक्युलर शेपमध्ये आपल्या बॉटलच्या, आणि एकदम छान असा शेपमध्ये तो कट झालेला आहे. आणि स्क्रूच्या साहाय्याने आपण त्याला होल करून घेत आहोत. एक डिस्टन्स ठेवून, थोडंसं अंतर ठेवून आपण असे छोटे छोटे होल करून घेणार आहोत. आपल्या याच्यानुसार आपण होल करून घेणार आहोत, ॲडजस्टमेंटनुसार व्यवस्थितपणे आपण होल करून घेतले, थोडंसं थोडंसं डिस्टन्स ठेवून. आणि आता अशा बाकीच्या ज्या बॉटल होत्या त्या सगळ्यांचं करून घेतलेलं आहे आपण. एक मी करून दाखवलं आहे तुम्हाला कशा पद्धतीने करता येईल ते, तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा मला. आणि आपल्या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, सर्व बॉटल्स जे जे आहेत आपण बनवून घेतले आणि आता त्यामध्ये पाणी भरून घेणार आहोत आपण. प्रत्येक बॉटलमध्ये पाणी फिल करून घेऊया.
आणि हे जे आहे पोर्चुलाचे ज्या स्टिक आहेत, पोर्चुलाच्या ज्या काड्या आहेत त्या प्रत्येक एका एका होलमध्ये एक एक काडी आपण ठेवणार आहोत. मिक्स कलरचे पोर्चुलाका आहे आपल्याकडे, त्याला 9 o'clock moss रोज असं देखील म्हटलं जातं. तुमच्याकडे काय म्हणता याला कमेंट करून नक्की सांगा याचं नाव. हे प्रत्येक बॉटलच्या याच्यामध्ये आपण व्यवस्थितपणे होल केले, त्यामध्ये एक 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 व्यवस्थित ठेवून दिलेले आहेत आणि पूर्णपणे पाणी भरलेलं आहे त्यामध्ये. बघा किती सुंदर लुक आला आहे त्याचा. कुठेही तुम्ही होम decor साठी गार्डनमध्ये एक छान असा कोपरा डिझाईन करण्यासाठी जो कॉर्नर असतो त्या कॉर्नर डिझायनिंगसाठी तुम्ही याला वापरू शकता. बघा किती सुंदर लुक आलेला आहे त्याचा, एकदम छान वाटते. आत्ता जरी थोडंसं असं मिसी वाटत असेल ना, पण एक 2-4 दिवसानंतर जेव्हा ते पाण्याने त्याला मुळं येतील आणि जेव्हा ते ताजं तवानं दिसेल तेव्हा अजूनच सुंदर त्याचा लुक येणार आहे. 7 दिवसानंतरचा अपडेट टाकलं आहे मी. 7 दिवसानंतर बघू शकता, बघा किती छान असं टवटवीत हिरवंगार दिसतंय, एकदम सुंदर. आणि त्याने खाली रूट्स पण निघाले आहेत त्याला आणि वरती ज्या कळ्या आहेत त्याच्यातनं पण फुलं येत आहे. आता 7 दिवसानंतर आठवड्यातून किमान एकदा तरी आपल्याला ते पाणी बदलायचं आहे. आता हे जे होल बनवलेलं होतं या होलच्या साहाय्याने आपण त्यातलं पाणी बाहेर काढून घेणार आहोत. प्रत्येक बॉटलमधलं पाणी आपण बाहेर काढून घेत आहोत. सर्व बॉटलमधलं पाणी काढून घेतलं. तुम्ही बघितलं असेल तर त्यामध्ये तुम्हाला दिसत असेल की त्याचे पोर्चुलाचे जे आहे त्याला रूट डेव्हलप झालेले आहेत. प्रत्येक फांदीला रूट डेव्हलप झालेले आहे त्या पाण्यामध्ये दिसते. आणि आता त्याच्यासाठी फ्लॉवरिंगसाठी आपण व्हिटॅमिन B1 जी टॅबलेट असते तिचा वापर करणार आहोत. ते एक 2-4 टॅबलेट घेऊन आपण त्या व्यवस्थितपणे मिक्सरवरती बारीक करून घेणार आहोत, मिक्सरला फिरवून घेणार आहोत, जेणेकरून ते व्यवस्थितपणे मिक्स होईल. हे बघा मिक्सरवरती मी मिक्स करून घेते. व्यवस्थितपणे शेक करून घेतल्यानंतर आपण ते त्या झाडांना, आपल्या पोर्चुलाच्या झाडांना देणार आहोत, जेणेकरून त्याच्यामुळे आपलं काय होईल की रूट्स आणि फ्लावर्स जे आहे ते जास्त प्रमाणात येतील. म्हणजे झाडाच्या रूट्स आहेत त्या चांगल्या पद्धतीने डेव्हलप होतील आणि फुलंही खूप जास्त येतील. बघू शकता तुम्ही, मी प्रत्येक याच्यामध्ये पाणी ओतून दिलेलं आहे. प्रत्येक जे आहे त्याला वरतून हे केलं आहे. 14 दिवसानंतरचा व्ह्यू जो आहे तो अपडेट केलेला आहे. 14 दिवसानंतर बघू शकता तुम्ही त्याला किती रूट्स आलेले आहेत. रूट्स डायरेक्टली दिसत आहे आणि फुलंही किती छान आलेले आहे. 9 o'clock म्हणजे पोर्चुलाला किती छान रंगीबेरंगी असे फुलं आले. तुम्हाला जर आवडलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि फर्स्ट टाईम आपल्या चॅनलला व्हिजिट केली असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बघू शकता तुम्ही किती छान पद्धतीने हे जे पोर्चुलाचे झाडं आहेत ते लावले. तुम्ही जर गार्डन लवर असतात, प्लांट लवर असाल तर तुमच्यासाठी एक खूप छान आयडिया आहे. आणि नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि तुमच्या एखादा कॉर्नर जो असेल जिथं फुल सनलाईट येत असेल अशा ठिकाणी तुम्ही हे जे अशा प्रकारचे बॉटलचा यूज केला तर नक्कीच खूप छान दिसेल. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता किती छान दिसतंय, म्हणजे असं मन असं अशी नजर अशी अजिबात हटत.